रामनवमीच्या शुभमुहूर्तावर मुंबई काँग्रेस गुजराती विभागाच्या वतीने घाटकोपर पूर्व येथील श्रीराम मंदिरात महाआरती करण्यात आली. त्यानंतर गुजराती विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी रामभक्तांना साबुदाणा खिचडी आणि शीतपेयांचं वाटप केलं, ज्यामध्ये रामभक्तांनी मोठ्या उत्साहाने रामाच्या नावाचा जयघोष करत महाप्रसादाचा लाभ घेतला. जिथे समाजसेवक केतन शहा यांनी युवा पिढीला नेहमी पुढे येऊन देश आणि समाजासाठी काम करायला आवाहन केलं.
आज कशा प्रकारचा प्रोग्राम इथं घेतलं गेलाय? लोकांना रा- राम जन्म राम जयंतीनिमित्त कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
अ, माझं नाव केतन शहा आहे. मी मुंबई काँग्रेस गुजराती विभागाचा अध्यक्ष आहे आणि आमच्या नेत्या वर्षाताई गायकवाड आणि प्रणील भाऊ नायर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही इथे कार्यक्रम घेतला होता. हे जे मंदिर आपण पाहत आहात हे राम मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे, घाटकोपर ईस्ट एम जी रोड येथे आणि इथे हजारोच्या संख्येने श्रद्धालू येतात. त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था आम्ही साबुदाणा खिचडी देऊन केली. त्याचबरोबर ताक आणि कोल्ड्रिंकचं वाटप केलं. त्याचबरोबर त्यांना थोडा वेळ विश्रांतीसाठी बसण्यासाठी आम्ही इथे खुर्च्यांची व्यवस्था केली, जेणेकरून इथे येणारे जे श्रद्धालू आहेत त्यांना थोडंसं इथे सुख आणि शांती मिळू शकेल.
सर, युवकांना काय आवाहन कराल अ, अ, कुठेतरी अ, भक्तीच्या भक्तीच्या मार्गाने जायला?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची जी तरुण पिढी आहे तिचा स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे. तर माझ्या मते ह्या स्क्रीन टाईमच्या ऐवजी थोडासा वेळ आपण जर थोडासा देवाला दिला तर नक्कीच त्याचा फायदा होईल. पण तो देताना कुठेही आपली श्रद्धा ही अंधश्रद्धेमध्ये बदलू नये याचा जरूर विचार व्हावा. आणि विशेषतः भगवान राम यांचं जे जीवन आहे त्या जीवनाचा जर अभ्या- अभ्यास केला तर आपल्याला हे दिसून येतं की त्यांनी पदोपदी भावनेपेक्षा कर्तव्याला महत्त्व दिलं आणि ते प्रत्येक ठिकाणी आपलं कर्तव्यनिष्ठ राहिले.
सर, धर्माची राजनीती होते त्यावर काय सांगाल? मराठी अमराठी अमराठी पण मुद्दा आलाय, त्यावर काय सांगाल?
खरं सांगू तर मराठी आणि अमराठी हा मुद्दाच नाही. मी स्वतः एक गुजराती असून मी मराठी बोलतो, मराठीत व्यवहार करतो. त्याचबरोबर आज जर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर जाल तर जवळजवळ पस्तीस लाख असे गुजराती आहेत की ज्यांची मातृभाषा मराठी आहे. मग ते रायगड असेल, रत्नागिरी असेल, पुणा असेल, सांगली कोल्हापूर असेल का नागपूर असेल का जळगाव असेल. त्यातल्या बऱ्याचशा गुजरात्यांना तर गुजरातीही येत नाही, पण ते गुजरातवरून इथे हजारो वर्षापूर्वी, शेकडो वर्षापूर्वी इथे मायग्रेट झालेले आहेत. त्यामुळे मराठी अमराठी हा मुद्दाच नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही सुरतला गेलात, बडोद्याला गेलात तर तिथे अनेक असे मराठी तुम्हाला बांधव मिळतील की ज्यांची मातृभाषा ही गुजराती आहे.
ते पण हजारोच्या संख्येने आज तिथे अनेक वर्ष राहत आहे. त्याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे आपले जे अ, म- महाराज होते सयाजीराव गायकवाड, हे मराठ महा मराठ्यातले होते, महाराष्ट्रातले होते आणि तिथे जाऊन ते राहिले होते. त्यांच्याबरोबर अनेक सरदार, अनेक त्यांचे लोक तिथेच कायम आजही आहेत. ते मराठी आहेत पण बोलतात गुजराती. त्यामुळे मराठी गुजराती हा वाद अतिशय चुकीचा आहे आणि त्याला कुठलाही बेस नाही आहे. आणि मराठी गुजराती, आम्ही मराठीला आमची मावशी मानतो, गुजराती आमची आई भाषा आहे.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.